7 वाजून 10 मिनटं आणि मस्त वारा सुटलेला आहे. आमची माऊ चालली आता पेपरला. आता उघडूया आपण गेट. की बाबू, स्वेटर घाल ना बाबा. जा गप घरात जा.
तिथं मध्ये गेलं खूप गरम होतं ना.
अरे काय गरम होतं? अरे 9 वाजेपर्यंत गारठाच राहील. तो वारा पाहिला का पूर्वा?
तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर पूर्वा दिदी गेली आहे शाळेमध्ये. आता आपण अगरबत्ती दुकानावर जाऊ आवरून सावरून. दुपारचे वाजलेत 12:05. पूर्वा दिदी शाळेतून जाऊन आली आणि प्रतीकला आता शाळेत सोडण्यासाठी निघालेली आहे. तर आता आपण जेवणासाठी घरी जाऊया आणि त्यानंतर काय काय घडतं ते बघूयात. व्हिडिओ पूर्ण बघा.
7 तारीख मंगळवार आणि आपण चाललेलो आहोत ओझरला. संध्याकाळचे जवळपास 3:30 वाजलेत. मस्त झोप झाली आपली आणि आपल्याला फोन आला आहे ओझरला जायचं आहे. तर जाऊया. आपले 500 रुपये आता पक्के करून या. पार्टीकडे स्वतःची गाडी आहे पण त्यांना ड्रायव्हर नाही आहे. तर ही गाडी घेऊन आपण आता ओझर जाऊन.
ओझर एअरपोर्ट रोडला वैष्णवी नर्सरी आहे. तिकडे नर्सरीमध्ये आपल्याला झेंडूचे रोपं घ्यायचे आहे. जवळपास 2000 रोपं घ्यायचे झेंडूचे. तर झेंडूचे रोपं बघितले, आवडले आणि मग त्यांचा व्यवहार फायनल झाला. झेंडूचे रोपं घेतले. सोबत तिकडे खूप सारे टॉमॅटोचे रोपं होते, मिरचीचे रोपं होते, फुलांचे रोपं होते, शेवंती होती, गुलाबाचेही होते. तसं आता वैष्णवी नर्सरीला आपली खरेदी चालू आहे.
मग शेवंत्या वगैरे नाही लावते का?
हिशोबात टाक, मग काय समज नाही ते.
का हो? शेवंत्या नाही लावते?
मग लावतो ना. हं? तो एवढ्या ट्रेक ए 4 कॅरेट भरा आता परत ये. 3 कॅरेट आहे ना, 3 कॅरेट भरा आणि मग जेवढं दिलं तेवढं देते. किती वेळ हो?
त्यानंतर या रोपांचे सर्व पैसे आपण ऑफिसमध्ये दिले आणि त्यांच्याकडनं किचन आपल्याला गिफ्ट मिळालं आणि मग निघालो आपण आता घराकडे.
हॅलो, हा बोल ना. अरे भाऊ, मी आता जामनेर आलो आहे, रोप घ्यायला आलो. सनीला आणि त्या पोराला पाठवून द्या वाटलं तर. सनीला आणि त्या पोराला म्हणा कामिनी घेऊन या तुम्ही. नाही नाही तर सनी एकट्याला पाठवलं तर काय अडचण नाही. काय सनी एकट्याला पाठव, त्या पोराला पाठवू, सनी एकट्याला पाठवू, त्याला कामिनी घेऊन.
ये वडापाव का नाश्ता. प्रतीकाने पूर्वाला घेतले समोसे पार्सल आणि इकडे केली आपली गाडी पार्क. तर जाऊया आपण आता चांदवडकडे. मुंबई आग्रा महामार्गावरती काँक्रिटीकरणाचं काम चालू आहे आणि त्यामुळे एकतर्फा वाहतूक आहे, सगळी गर्दी होऊन जाते, टाइमपास होतो.
मित्रांनो, आपण 3 वाजता गेलो होतो ओझरसाठी आणि अवघे 7:30 वाजले. 3.5 घंट्यात आपण परत आलो. रोप खाली झालेलं आहे. तर आपले सबस्क्रायबर, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जाऊया आपल्या घरी. गाडी पण फार छान चालली आणि गणूभाऊसोबतचा प्रवास खूप सुंदर होता. मस्त गप्पा मारल्या, नाश्ता केला. हां, तर मस्त पिऊयात आता चहा. ओके, तुला अजून घे माझ्याकडनं. मग आता 8 वाजले ना भरपूर. आता दूध आणायचं आणि गोळ्या आणायच्या आहेत. धन्यवाद. चला जाऊया दूध घेऊन. तर मित्रांनो, मनीमाऊ आलेली आहे. जवळपास 9 वाजले, आपलं जेवण झालं आहे आणि मनीमाऊची आपली 2 दिवसापासून भेट नाही आहे, तर जरा तिला सरप्राईज देऊयात आपण. थोडासा दूध पिएगी? मला पहिले प्लेट पाहू दे, चांगली आहे का? अरे एकदम स्वच्छ आहे रे. सरक मागं, सरक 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 क क. चला चालू द्या. टकाटक. ओके.